विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. प्रचाराच्या दिवशी प्रचाराच्या तोफा थंडावत असताना आज कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारासाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने तरुण या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या बाईक रॅलीमध्ये आज यज्ञेश भोईर हे देखील सहभागी झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने यावेळेस युवकांनी या बाईक रॅलीत सहभाग घेतला.
आज वाढदिवस जरी असला तरी आज शिंदे साहेबांच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे ही सगळी गर्दी बाईक रॅली शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी, लाडक्या भावाच्या प्रचारासाठी सगळे आलेले आहेत. आणि आमचा हा वाढदिवस हा बाईक रॅलीमध्येच आम्ही अ, साजरा करणार आहे आणि त्यानुसारच आम्ही आजची रॅली काढलेली आहे. आणि ही सगळी जी गर्दी दिसते तुम्हाला, ही शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी जा- जमा झालेली गर्दी आहे. खूप सुंदर प्रतिसाद आहे आणि शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी प्रत्येक मुलगा, प्रत्येक लाडकी बहीण, त्यांची त्यांचे सगळे लाडके भाऊ स्वतः रस्त्यावर उतरून मी शिंदे साहेब, मी शिंदे साहेब, माझे शिंदे साहेब, मी मुख्यमंत्री, माझे मुख्यमंत्री म्हणून प्रचार करतात.
ठाणे शहरातील तरुण आणि धडाडीचे उद्योजक माननीय श्री यज्ञेश भोईर यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्योग क्षेत्रात स्वतःचा नावलौकिक निर्माण करणारे माननीय श्री यज्ञेशजी भोईर यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने पुनश्च एकदा वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.